Hi everyone, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे खाऊन पिऊन मस्त राहा. तर आज माझ्यासाठी माझा एकदम खास दिवस आहे आणि आज आहे माझा वाढदिवस. तर त्याच्यासाठी मी हा ड्रेस मागवला होता. खूप छान ड्रेस आला आहे. तर आज हा माझा दिवस खूपच स्पेशल आहे. मला खूप बरं वाटतंय आणि म्हणजे हा रोजच्यासारखा दिवस नसतो. वाढदिवसाचा सगळ्यांनाच एक खुशी असते की आपण काय काय करावं. तर आज मीही मंदिरमध्ये जाणार आहे आणि नंतर एक गिफ्ट मागवलं आहे, तर तेही येणार आहे. तर त्याचाही मी तुम्हाला तुमच्यासमोर शेअर करून दाखवेनच. आणि तर बघूया अजून काय काय आपल्या दिवसाची सुरुवातीनेच पुढे काय काय होते ते आपण बघूया. हॅलो, तर आज माझा बड्डे आहे. तर मी माझ्या बड्डेसाठी माझ्यासाठीच मी एक गिफ्ट मागवलं आहे फ्लिपकार्टवरून. तर हा आहे मोबाईल फोन, कारण माझा फोन थोडासा हँग होत होता, त्याच्यामुळे मी नवीन फोन मागवला आहे. तर हा आहे रिअलमीचा 14 Pro Plus. तर ह्याला आपण अनबॉक्स करून बघूया की आतमध्ये काय काय आहे, चार्जर वगैरे आहे की नाही ते सगळं बघूया. तर बाजूने मी ओपन केला आहे फोन आणि मला खूप खुशी होते फोन बघण्याची की आतमध्ये कसा असेल फोन. तर हे आधी ठेवूया. तर हा आहे माझा फोन. तर फोनला साईडला ठेवूया आपण पहिलं. तर पहिलं आतमध्ये काय काय आहे ते बघूया. तर हा चार्जर आहे आणि हा 80 वोल्टचा चार्जर आहे, कारण खूपच फास्ट अशी ह्याची चार्जिंग होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये बघूया काय आहे ते. ही पिन दिली आहे ओपन करण्यासाठी आणि ह्याच्याबरोबर एक बॅक कव्हर पण दिला आहे. तर बॅक कव्हर वगैरे कुठल्याच मोबाईलमध्ये येत नाहीये आणि चार्जरही आता कुठल्याच मोबाईलमध्ये देत नाही. तर माझ्या मोबाईलमध्ये बॅक कव्हर पण आलंय आणि प्लस चार्जर पण आलाय. आता मोबाईलला बघूया आपण.
तर हा आहे माझा मस्त असा मोबाईल. मला खूपच बरं वाटलं बघून. कॅमेरा पण खूपच छान दिसतोय. फोटो काढून नंतर बघूया, पहिला आपण ह्याला ऑन करूया. तर फोन मी ऑन केला आहे आणि मस्त दिसतोय फोन पण, आणि पूर्ण डिझाईन पण बरी आहे आणि ह्याला स्क्रॅच गार्ड पण लावून आलंय, तर ते खूप छान आहे. तर ह्याचे मी व्हिडिओज आणि फोटोज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन आणि बघूया कसं आहे ते व्हिडिओ वगैरे. थोड्या वेळाने म्हणजे थोडं काढेन मी व्हिडिओ वगैरे आणि शेअर करेन तुमच्यासोबत. आणि <laughs> माझ्या बर्थडेसाठी मला खूपच खूप बरं वाटतंय की माझ्यासाठीच मी गिफ्ट मागवलं. Thank you, thank you Reshma. आता मी चालली आहे मंदिरमध्ये. तर मी मोबाईल घेतला होता नवीन, तर त्याच्याने मी शूट करेन असं सांगितलं होतं, तर माझ्या नवीन मोबाईलनेच हे मी शूट करत आहे. आता मी मंदिरमध्ये पोचले आहे. तर हे माझ्या घरापासून थोडं जवळपासच मंदिर आहे आणि आज वाढदिवस आहे तर मंदिरमध्ये यायलाच पाहिजे. तसं तर आपण रोज घरी देवाला नमस्कार करतोच, पण आजचा दिवस थोडा स्पेशल असतो म्हणून मंदिरमध्ये आले मी. देवाचा आशीर्वाद घेऊया आणि मग आपण घरी जाऊया.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
तर गुगलवरती सर्च मारलं, त्याच्यानंतर मला हे हॉटेल मिळालं, कारण इकडे लाईव्ह म्युझिक आहे आणि मला तसंच हॉटेल पाहिजे होतं. तर आणि तसंच आहे, तर आतमध्ये जाऊन बघूया आपण कसं आहे ते.
तर आत्ता आम्ही आलो आहे विरारला, विरारच्या भिंगरी हॉटेलमध्ये. बघूया, आम्ही फर्स्ट टाइम आले ह्या हॉटेलमध्ये. बघूया कसं टेस्ट वगैरे आहे जेवणाची.
गहरा तारीफ करूं ने तुम्हें बनाया, एक चांद से देखा है उसको, अब शमा जलाना भूल गए। रहता है मेरे सामने वाली खिड़की में एक चांद सा टुकड़ा रहता है। अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है। मेरे सामने वाली खिड़की में आवाज दो, तुम कहाँ है? प्यार का जवाब प्यार से, धड़कने हुई जवाब, वक्त भी है मेहरबान। बोलो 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 बोलो, एक मैं और एक दोनों मिले इस तरह ये और जो हम अपनी धुन में गाओ, दुनिया रूठे टूटने दो, बंधन टूटे टूटने दो, कोई छूटे छूटने दो, ना घबराओ, हम हैं नए अंदाज क्यों हो पुराना, ओ हम हैं नए अंदाज।
तुम क्यों चले आते हो हर रोज इन ख्वाबों में, चुपके से आ भी जाओ एक दिन मेरी बाहों में. तेरे ही सपने अंधेरों में उजालों में, कोई नशा है तेरी आंखों के प्यालों में, तू मेरे ख्वाबों में, जवाबों में, सवालों में, हर दिन चुरा तुम्हें मैं लाता हूँ ख्यालों. क्या मुझे प्यार है या कैसा खुमार है या वो पत्थर के इन रस्तों में फूलों की एक चादर है, जब से मिले हो हमको बदला हर एक मंजर है.
असा केला मी माझा बर्थडे सेलिब्रेट. ज्यांनी पण मला बर्थडे विश केलं त्यांचे मनापासून आभार. आता माझा बर्थडे जातोय तर मला कसं तरी होतं आहे. तर चला, आलेला दिवस कधी ना कधी जातोच आणि हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आतासाठी बाय बाय.